त्याच्यामध्ये पण आम्ही एक prank करतो त्यांच्यासोबत. त्यांना
देव जाऊन सरप्राईज देणार आहे.
सागर फायनली आलाय कार्यालयामध्ये. सागर होळकर, सागर होळकर. नवीन कपलचा फोटोशूट चाललंय, त्याचे बीटीएस घेतोय आम्ही. Hello all, welcome to the new video. खूप खूप जास्त दिवसांनी हा vlog येतोय, बट हा vlog तेवढा स्पेशल असणार आहे. खूप दिवसांनी टाकतोय पण स्पेशल असणार आहे vlog. तर हा vlog का स्पेशल आहे हे तुम्हाला गौरी सांगेल.
तर आमचे फ्रेंड आहेत, अं, तर त्यांचं लग्न आहे, आम्ही त्याच्यासाठी जातोय आता. ॲक्च्युली Beed जिल्ह्यामध्ये माजलगाव म्हणून आहे, तिकडे लग्न आहे. तर निघतोय आम्ही आत्ता एक पंधरा वीस मिनिटामध्ये निघतोय घरनं. आणि एकदम मोस्ट अवेटेड wedding आहे हे आमच्यासाठी.
हो,
सो let's
आणि त्याच्यामध्ये पण आम्ही एक prank करतो त्यांच्यासोबत. त्यांना आम्ही ऑलरेडी सांगितलंय की आमचं थोडंसं अवघड आहे, आमच्या इथे इमर्जन्सी आहे म्हणून. तर त्यांना आम्ही एक सरप्राईज देण्यासारखं करतोय प्लॅन. तर बघूया ते कितीपर्यंत सक्सेसफुल होतोय.
येस, नाही ॲक्च्युली काय झालेलं आहे, आम्ही त्यांना ऑलरेडी सांगितलेलं पहिले की आम्ही येतोय, रेडी वगैरे तयारी वगैरे झालेली आहे असं सांगितलेलं आहे एक दोन दिवसाआधी. मग असं डिसाईड झालं की म्हणजे नाही का आम्हाला असं वाटलं की थोडं prank वगैरे करावं. मग आत्ता एक आम्ही अर्धा एक तास आधी त्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला काही जमत नाही आहे, म्हणजे कारण दिलेलं आहे की मला माझी तब्येत खराब झाली आहे असं, बट असं काही नाही आहे. सो आम्ही थोडं ॲडजस्टमेंट करून जरा प्रॅ prank करतोय आणि त्यांना देव जाऊन सरप्राईज देणार आहे.
आम्ही जाणार आहे, तर बघूया त्यांची रिॲक्शन कशी असेल आम्हाला बघितल्यावर. Stay tune. सकाळचे साडेसात वाजलेत, आम्ही आत्ता पोहोचलो इथं पात्रूडमध्ये. थोडा लेट झाला आम्हाला. आता आम्ही घरी चाललोय रेवतीच्या. तर बघूया त्याची रिॲक्शन कशी होती आता बघून. Let's see. Finally आता आम्ही पोहोचलो इथं रेवतीच्या घरी. आता बघू रेवतीची रिॲक्शन कशी असेल. आली
vlog करतोय. तर आम्ही पोहोचलोय आता रेवतीच्या घरी आणि रेवतीला भेटलो. तिची रिॲक्शन एवढी काय सरप्राईज वाली नव्हती, कारण की तिला कळून गेलं होतं आम्ही येणार आहे असं. म्हणजे तिला तिला ऑलरेडी माहिती होतं की आम्ही येणार.
मला ऑलरेडी माहित होतं.
ती म्हटली काय तुला काय पण झालं तरी तू येशील. त्यामुळे आपण आता सागरची रिॲक्शन बघू.
फ्रेंडशिप फ्रेंडशिप
त्याला तर खूप सिरियसली सांगितलेलं आहे, त्यामुळे बघू आता ते सागरची रिॲक्शन बघू. रेवतीला विचारू आपण तिला कसं वाटते.
मला खूप भारी वाटायला.
आज हळद आहे तिची.
हळद हळद.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
चला.
आता आपण इकडे दर्ग्यामध्ये आलो यांच्या इथे गावामध्ये. तर गावातली जी लोकल लोक आहेत ती कुठलंही शुभकाम करण्याच्या आधी पहिले दर्ग्यामध्ये येतात आणि इथे एक गणपतीचं मंदिर आहे, तिथे जातात. तर तो हा दर्गा आहे. आले.
नाही नाही नाही, केस ते दाट व्हायसाठी नाही कर ना तू.
गौरी रेडी झाली फायनली हळदीसाठी.
तर आता आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे.
Yes.
अं, मुलाकडचे येतातच आहे आणि आता हळदीचा कार्यक्रम सुरू होईल थोड्या वेळामध्ये. काही
हा आमचा हळदीचा लुक आहे.
येस.
तर बघूयात आता, सागर अजून यायचा आहे, त्याचा सरप्राईज अजून बाकी आहे. बघू त्याची रिएक्शन काय. आपण सागर फायनली आलाय कार्यालयामध्ये. आता बघूयात, आम्ही तर त्याच्या समोर जाणार नाही लगेच. आज थोडासा वेगळा प्लॅन बनवला त्याच्या समोर जायचा. सो let see आता. मिस्टर सागर होळकर, सागर होळकर, कसं आहे? कधी झालोय आम्ही?
हा, मी तेच म्हणते. रेवती.
Good morning all, this is day two. रात्रीचा हळदीचा कार्यक्रम खूप उशिरापर्यंत चालला. आम्ही रात्री तीन वाजता झोपलो, त्यामुळे झोप आमची काहीच झाली नव्हती. तरी सकाळी उठलो, आवरायचं होतं वेळेवर सगळे, आज तरी करायचं होतं. आमचं आता आवरून झालंय, गौरी अजून आवरतीये. आता थोडेसे विधी वगैरे लग्नाचे पहिले सकाळी होणार आहेत आणि मेन लग्न रात्री आहे. तर आता त्यासाठी वाट बघतोय आम्ही, नवरा नवरी कधी तयार होतात त्याची. बघूयात लग्न कसं होतंय तर.
मी आता विधीसाठी रेडी झालेलो आहे. हा आमचा लुक आहे अ, विधीचा. अ, नवरा नवरीचा पण तुम्हाला दाखवेलच पुढे.
ते तयार होतात अजून,
तयार होतात ते जसं झालेले आहेत, थोडं एक पाच मिनिटाचं शेवटचं राहिलेलं आहे जर.
त्यांचा लुक रिव्हील करतो.
येस,
बघा तुम्ही आता त्यांचा लुक कसा झालाय, मस्त दिसतात ते दोघं जण.
एकदम खतरनाक लुक आहे हा.
भद्रं कर्णे शृणुयाम देवा. विद्यावलंद देववलंद देवा लक्ष्मी वलंते वाजंत्री सहित वाजे शुभं भवतु सावधान.
आपला यज्ञ नारायण देवता समर्पित म्हणायचं. यस्यम आपरसो अग्नि आत्मा रेवती नामानि अर्पणा पती परमेश्वर देवता.
नवीन कपलचं फोटोशूट चाललंय, त्याचे बीटीएस घेतोय आम्ही, चेक करा.
बोला काहीतरी. समोर बघा आता, समोर बघून बोला.
त्या सर्वांना विनंती आहे, गेटच्या समोर जे बांधव उभे आहेत त्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण खुर्च्यावरती स्थानापन्न.
म्हणून या ठिकाणी सर्वच मंडळी माननीय श्री
पाहतो पाहतो तुला चंद्राच्या कोरेत साजणी हरवून गेलं रान तुझ्या तग साजणी.
सर्वांना अक्षदा वाटप करण्यात यावं.
वरिष्ठ सर्वकल्याणमूर्ति परशुकमलहस्तं शोभितं मोदकेन कुर्याद्वयोर्मङ्गलं मध्वर्योः शुभं भवतु सावधान.
वधूवरे शुभमंगल सावधान सुमुहूर्त सावधानवाले सुमुहूर्त सावधान. रणजित शिंदे पाटील यांना विनंती आहे.
अरे बापरे. फायनली लग्न सक्सेसफुल झालेलं आहे. एकदम मस्त झाला सोहळा. तुम्ही video बघितले असेल, vlog बघितला असेल पूर्ण.
दोन दिवस आम्ही आलो होतो इथे, पण अ, मस्त एन्जॉय केला. हळद, परत अ, सकाळचं प्रोग्राम, विधी वगैरे आणि आत्ता त्यांचं रिसेप्शन पॅटर्नमध्ये होतं, अक्षता होत्या. तर एन्जॉय केला आम्ही. त्यांना खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं आम्ही आलो त्यामुळे.
आम्हाला खूप भारी वाटलं आम्ही इथं आलो, एवढा मस्त कार्यक्रम झाला, खूप मजा आली.
खूप छान प्रोग्राम अरेंज केला होता, मॅनेजमेंट वगैरे खूप भारी होतं.
हा vlog आपण इथंच एंड करूयात. आपण भेटूयात नेक्स्ट vlogमध्ये. तुम्ही subscribe केलं नसेल तर subscribe करून घ्या चॅनलला. आणि thank you so much, आपले वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत youtubeवरती.
मनापासून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. आपण भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये. See you then, bye bye.